चला मंडळी, आज आपण ना फ्लॉवरच्या देठाची भाजी बनवणार आहोत. हे बघा, फ्लॉवरचे मागे जे देठ असतात ना, आपण फेकून देतो, पण याची भाजी खूप छान लागते. यात चण्याची डाळ टाकून कांदा, मिरची, आता सीझन आहे त्यामुळे फ्लॉवरच्या देठामध्ये कसं किडे वगैरे नसतात, उन्हाळ्यात त्यात खराब असतात, पण आता खूप छान हिरवेगार आहे. एकदा बनवून बघा. त्याला आपला कुकर मी तापायला ठेवलेला आहे, त्यात आपण तेल टाकूया. एक चमचा तेल टाकतो, जास्त काही टाकायची गरज नाही. हे बघा, मिरची आणि कांदा कापलेला आहे तो टाकून घ्यायचा. आणि कांदा मिरची भाजून घ्यायचा. हे बघा, आपला कांदा थोडा हलका मऊ होत आलाय. पूर्वी मलाही माहीत नव्हतं की फ्लॉवरच्या देठाची भाजी बनवतात, फेकून द्यायचो, पण आमच्या सासूबाई बनवायच्या. तेव्हा कसं तव्यात ह्याला शिजायला खूप वेळ लागतो, मग मी कुकरला लावते. ह्याच्यामध्ये तव्यामध्ये कढईत बनवलं ना खूपच छान लागते, पण त्याला शिजायला खूप वेळ लागतो. थोडासा कांदा मऊ म्हणलं, चण्याची डाळ भिजवत ठेवलेली आहे रात्रभर थोडीशी, ती टाकायची, हलवून घ्यायची छान. थोडीशी हळद टाकायची, जास्त काही याच्यामध्ये टाकायची गरज नाही, पण खूप भारी लागते भाजी. एकदा बनवून बघा. आता सीझन आहे फ्लॉवरचे, आपण फ्लॉवर फेकून देतो, फ्लॉवरची देठ सॉरी, खूप छान लागतं. हे बघा, हिरवेगार पानं त्याला, त्याची देठं छान हलवून घ्यायची. दिसतंय तुम्हाला? हे बघा, हे बघा, छान आपलं हलवून झालं. आणि यात थोडा ना किंचित जाडसर कूट टाकायचा. परत एकदा हलवून घेऊया. आणि यात थोडं आता पाणी घालून आपण एक चार पाच शिट्ट्या करून घेऊ, कारण हे खूप शिजायला थोडा वेळ लागतो, कारण हे कडक असतात ना बाजूचे, पण आता सीझन असल्यामुळे थोडे कवळे फ्लॉवरचे देत आहेत. थोडं मीठ टाकू आपण. मिरच्या तुमच्या आवडीनुसार तिखट टाक, आम्हाला तिखट लागतं म्हणून. तर आपण कुकर बंद करू आणि याच्या पाच शिट्ट्या करून घेऊया.
ही बघा म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. हे बघा, मला कुकरमधून काढून दाखवते. गरम गरम भाकरी बरोबर खूप छान लागते ही भाजी. एकदा बनवून भाकरी बरोबर खाऊन बघा. हे बघा, मस्त चणा डाळ आणि फ्लॉवरच्या देठाची भाजी. चला तर मग आवडली असेल रेसिपी तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. चला धन्यवाद.